बुलढाण्याच्या संभाजीनगरात IPL cricket सामन्यावर सट्टा लावणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. स्थानिक गुन्हे शाखा आणि बुलढाणा शहर पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. आरोपींकडून 42 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जालन्यात झाडावर चढून आंदोलन करणाऱ्या तरुणाविरोधात चंदनझिरा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2022 मध्ये झालेल्या मृत्यू प्रकरणी संशयित दोघांना तातडीनं अटक करण्यासाठी तरुणाने 12 एप्रिलला आंदोलन केलं होतं. अन्यथा झाडावरून उडी मारून जीव देईन असा इशारा देण्यात आला. जालन्यात पैशांच्या देवाणघेवाणीतून तरुणाची हत्या करणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली आहे. तर फरार असलेल्या दोघांचा शोध सुरू आहे. चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 13 एप्रिलला शहरातील विशाल कॉर्नर परिसरात मृतदेह आढळला होता. भर दिवसात झालेल्या निवृत्त महिला अधिकाऱ्यांच्या हत्येचं गूढ अजूनही कायम आहे. चोरीच्या उद्देशाने ही हत्या झाल्याची नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं ही हत्या कशामुळे झाली हा प्रश्न अनुत्तरित आहे. गडचिरोली police या हत्येचा उलगडा करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. बुलढाण्यात उदयनगर टोलनाक्याजवळ 13 किलो गांजा स्थानिक गुन्हे शाखेनं पकडला. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली. आरोपींकडून 9,83,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बुलढाणा पोलिसांनी जिल्ह्यात 3 वर्षात एकूण 18 कोटी 40 लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले. पुण्याच्या चाकण म्हाळुंगे परिसरात ATM मधील बॅटरी चोरी करणाऱ्या चोराला पोलिसांनी अटक केली. आळंदी पोलिसांनी CCTVच्या आधारे ही कारवाई केली. आरोपींकडून 4 लाख रुपये किमतीच्या 24 बॅटरीज या जप्त करण्यात आल्या. जालन्यात अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉलीसह पोलिसांनी जप्त केलाय. मिळालेल्या माहितीवरून मौजपुरी पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. जालन्यात महिलेच्या पर्समधून दागिने चोरणाऱ्या 2 चोरांना पोलिसांनी अटक केली आहे. मौजपुरी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. कारवाईत चोरांकडून 1,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चंद्रपूरच्या चिमूर शहरात 2 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली. या प्रकरणी 2 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या नराधमांना फाशी देण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी मध्यरात्री police ठाण्याला घेराव घातला होता. यावेळी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. अमरावती जिल्ह्यातल्या 22 police ठाण्यांनी जप्त केलेली तब्बल 48 लाखांची दारू नष्ट करण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्यादरम्यान अमरावतीच्या ग्रामीण पोलिसांनी हा दारू साठा नष्ट केलाय. रविवारी कोंडेश्वर लगत ही कारवाई करण्यात आली.